मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. आज इतका उशीर झालेला आहे नाश्त्याला, 10:30 वाजलेले. काकांचा झाला, तर चला आपणही आता नाश्ता करूया. काय झालं माहिती आहे का, मला चटणी पण आज ताजी करावी लागली, संपली हे माझ्या नंतर लक्षात आलं. काकांना एक डोसा दिला आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे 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 आपली चटणी संपलेली आहे. मग ती चटणी केली. पहिल्या डोशाला त्यांना चटणी नव्हतीच. ही बघा सुंदर सुंदर चटणी, ढबू मिरची आवळा चटणी, कितीही खा, पोटभर खा. बायकांचा स्वभावच मल्टीव्हिटॅमिन जवळ ठेवली हो, असं आहे की पहिलं खायचं सोडायचं आणि हे सगळं जागेला गेलं पाहिजे ना आपलं स्वभाव. काय करायचं, वस्तू जागेला गेल्या नाहीत की नंतर आपण विसरतो काही वेळेला, म्हणून त्या वेळेला गेल्या पाहिजे जागेला, बाकी काही नाही. फ्रीजमध्ये सर्व गेलं. एवढा हिमालय पर्वत झाला होता काल, तो सगळा कोसळला. ते हे केलं, बंद केला होता फ्रीज, बटन बंद केलं होतं, मग पाणी पाणी झालं सकाळी सगळं, ते आवरलं आणि मग त्यामुळे उशीर झाला सगळा. मग नंतर सगळं आवरायचं, मग बागेत जाऊन यायचं. बागेत गेले 9:15ला, सगळ्याजणी जायच्या तयारीत होत्या तेव्हा मी गेले आज. पण म्हटलं जाऊ दे, तेवढंच जाऊन येऊया, नाही तर काय होतंय अंग हलकं होत म्हणजे जड होतंय आपलं. सवय असते ना आम्हाला फिरायची, तेवढंच थोडं का होईना गेलं पाहिजे बाहेर सकाळी, कंपल्सरी. गेलं नाही की नाही मग रात्री झोप लागणार नाही, पित्तासारखं वाटेल, धडधड फडफड, पाल्पिटेशन, चिडचिड, काय वाटेल ते होतं. सकाळी एकदा तिथं बागेचं दर्शन घेऊन, देवाचं दर्शन घेऊन आलं की बरं वाटतं. मला परवा कोणीतरी म्हणलं, तुम्ही बोलू कसं शकता बोलताना, तुम्ही कधी तोंडात घास घालता, कधी गटक्कन गिळता, तोंडात घास असताना तुम्ही बोलू कसं शकता? <laughs> काय माहिती, मला पण माहीत नाही बाबा. सगळ्यांनाच येत असावं हे असं बोलता, बाकी काही नाही. आजचा एक विषय आहे की नाही फार महत्त्वाचा, पण मी खातानाच बोलणार आहे, त्यामुळे ठरवा तुम्ही बघायचं काय करायचं का नुसतंच ऐकायचं, हे तुमचं तुम्ही ठरवा. हां, पण मी खातानाच बोलणार आहे, तुम्हाला काही वाटलं तरीसुद्धा.
अंदाज अपना अपना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, सगळ्या म्हणी पाठ करून ठेवायच्या. आता लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, सगळ्या लागू पडतात इथं. <laughs> तर कसं झालं माहिती का, परवा इथं एक रक्त ब्लड डोनेशन कॅम्प लागला होता. आमचं तर काय आता संबंधच नाही सोडा, आम्ही 60 नंतर आहे, त्यामुळे आम्ही काय ब्लड डोनेट बिनेट करायचं तसलं काही संबंधच नाही. म्हणजे मी तर नाहीच कधीच करत. तुम्ही म्हणणार का हे नाही, तुम्हाला गंमत सांगते. जेव्हा आपण कॉलेजमध्ये जातो, 18 वर्षापर्यंत शक्यतो आपलं ब्लड घेत नाहीत, रक्त घेत नाहीत. ब्लड डोनेशन करायला गेला तरी हाकलून बाहेर काढतात तुम्हाला. <clears throat> मग कधी एकदा 18 वर्ष पूर्ण होतात हा विचार आपण करत असतो. केल्यावर, कारण सगळे कॉलेजमधले करत असतात ना, मस्त वाटतो ते. त्यावेळेला त्यांना मिळणारा खास अटेंडन्स, सगळेजण त्यांचं कौतुक करत असतात. रक्त म्हणजे काढत असताना सगळेजण बघत असतात, चारी बाजूनी उभे असतात, जरा भारी वाटतं ते. आणि आपणही रक्त द्यावं असं वाटतं. तसं आमच्या कॉलेजमध्ये सुद्धा ब्लड डोनेशन कॅम्प होता. सगळ्यांनी जायचं, सगळ्यांनी जायचं, सगळ्यांनी जायचं, तुम्ही जावा, तुम्ही जावा. त्यात जरा जरा म्हणजे अगदीच तब्येत खॅडमॅड असेल ना की हाकलून काढत होते, जावा तुम्ही, तुम्ही लो वेट आहात किंवा तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल तर नाही कोण. आणि 18व्या वयात काय दुसरा आजार असणार ना, त्यामुळं. पण आम्ही त्याच्यात बसत होतो. वय 18 झालं होतं, फारशी तब्येत काय बारीक नव्हती किंवा जाड तर नव्हतीच, कुठला वेगळा आजार आहे का नव्हता, हिमोग्लोबिन छान होतं. बघितलं त्यांनी सुरुवातीला, हिमोग्लोबिन छान आहे, तुम्ही करू शकता म्हणले, ठीक आहे. तिथं ब्लड देताना दिलं, आपलं आराम झोपून. तेव्हा फोटोची काय पद्धत नव्हती, फोटोग्राफर येऊन काय 4 फोटो काढेल तेवढेच, ह्यांचा पण काढा, ह्यांचा पण काढा म्हणून मैत्रिणी सांगत होत्या. म्हणजे त्यांच्याबरोबर आपलाही फोटो आपला, असं तेव्हा ते होतं. मग ते फोटो नंतर कॉलेजच्या बोर्डवर लागायचे ना, नंतर कोणी कोणी केलं कसं ते सगळे.
मल्टीव्हिटॅमिन घेतली हो, बाकी काही नाही. <clears throat> तर तुम्हाला सांगायचं म्हणजे मग झालं, तोपर्यंत सगळं छान होतं. मग आता झालं, मग त्यांनी सगळ्यांना सांगितलं की ब्लड देऊन झाल्यावर एक 10 मिनटं सगळ्यांनी झोपा. झालं, 10 मिनटं झोपून झालं, सगळं झालं. उठले, उठून एक 10-15 पावलं चालले मी. तुम्हाला सांगते, अशी भाडभाडून उलटी झाली म्हणून सांगू काय असेल नसेल ते सगळं बाहेर पडलो. किती दिवसाचं, एवढी काय एवढं सकाळी नाश्ता पण केला नव्हता, एवढी दांडगी उलटी झाली, एवढी अशी भरपूर मोठी उलटी झाली आणि तिथं चक्कर येऊन मी पडले. लगेच पुन्हा मला उचलून सगळ्यांनी आतमध्ये आणलं, झोपवलं. झोपल्यावर जरासं बरं वाटलं. मग ते चहा बिस्किट जरा बरं वाटलं. मग आडवं पडले ना, म्हणजे कसं झालं माहिती का, मग तिथं आमच्याच कॉलेजमधले सगळे डॉक्टर्स वगैरे सगळे आले, आमचे टीचर्स वगैरे आले. तर ते म्हटले काय नाही काय नाही, हायपोव्हॉल्युमिक शॉक आहे, हायपोव्हॉल्युमिक शॉक आहे, म्हणजे हे शॉकचीच लक्षण. पण हायपोव्हॉल्युमिक म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त अचानक कमी होतं तेवढं अमाऊंट, आणि मग जेव्हा तुम्ही उठता तेव्हा ते रक्त मेंदूपर्यंत जायला जरासं हे होतं, त्यामुळे मग तुम्ही चक्कर येऊन पडता, उलटी होते सगळं, म्हणजे मेंदूला रक्त पोचत नाही, साध्या भाषेत सांगायचं म्हणजे. मग त्यामुळे ते मेंदूला रक्त न पोचलेले सगळी लक्षणं त्या क्षणाला दिसतात. डोळ्यासमोर अंधारी येणे, चक्कर येऊन पडणे, उलटी होणे. पण तेव्हा कसं की तिथं डॉक्टर्स होते, सगळे होते, त्यांनी झोपवलं, थोडा वेळ शांत बसले, सगळं झालं, छान झालं. एक दिवस रेस्ट, मग तिथंच अर्धा तास झोपून मग नंतर काहीतरी थोडंसं मला काहीतरी चहा बिस्किटं सगळं देऊन रूमवर आले, झोपले. तो दिवस सगळा रेस्टलेस रेस्टलेस गेला असं असं. मग त्यांनी सांगितलं लिक्विड भरपूर घे, लिक्विड भरपूर घे. मग मी लिक्विड भरपूर घेतलं, भरपूर घेतलं. पुढचे 7 दिवस जरासं रिकवर व्हायला लागले, पण ठीक आहे. म्हणजे त्या 7 दिवसामध्ये मला सांगितलं होतं डॉक्टरांनी की अजिबात कुठला जास्त प्रवास करू नका, गाडीवरनं फारसं जाऊ नका, कारण की तेवढं ब्लड तुमचं कमी झालेलं आहे आणि तुमच्या ते शरीराला झेपलं नाही. सगळ्यांना झेपत नाही असं नाही, रक्त दिल्या दिल्या सगळी कामं करणारी लोकं असतात, सगळ्यांना झेपत नाही असं नाही, पण काहींना नाही झेपत आहे. त्यालाच म्हणायचं हायपोव्हॉल्युमिक शॉक. हा शॉक कुणाला कुणाला बसतो जोरात, शॉकमध्ये जातात असं म्हणायचं त्याला. शॉक बसतो नाही, इलेक्ट्रिकचा बसतो तो शॉक बसतो, आणि हा आहे शॉकमध्ये जातात.
खूप डेंजर होतं ते त्या दिवशीचं माझं. बरं, काही असं वाटलं नाही हो. त्याच्यानंतर पुन्हा KEM हॉस्पिटलमध्ये माझ्या मैत्रिणीचा एक भाऊ ॲक्सिडेंट झाला त्याचा, म्हणजे चुलत मामे असा कोणतरी भाऊ होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला. मग त्याला त्यांना रक्त लागणार होतो, जास्त बाटल्या. मग सगळेजण गेले, सगळेजण गेले, मी पण गेले. खरं काही जायची गरज नव्हती. अंगात बघा किती कळा असतात, त्या वयामध्ये त्या कळाच असतात. मी पण गेले. मग तिथं गेल्यावर तरी मी सांगितलं की मला ते सहन होत नाही, मला असं असं होतं. ठीक आहे म्हणले, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. हिमोग्लोबिन वगैरे बघितलं, सगळं बघितलं. आणि तरी मी त्यांना सांगितलं मला मागच्या वेळेला हा त्रास झाला होता. ते म्हणले होतो, काहींना ब्लड बघितल्यावर होतो, काहींचं व्हॉल्यूम कमी झाल्यावर असं होतं, काही त्याच्यात एवढं सिरियस होत नाही म्हणले. असं ते म्हणले त्या क्षणाला सिरियस होत नाही. तिथं ब्लड दिलं, थोडा वेळ त्यांनी झोपवलं, उठले, धाड दिशी खाली पडले, डोळ्यासमोर अंधार येऊन खालीच. ते पेशंट राहिलं तिकडं बाजूला, आसपासची लोकं सगळी राहिली, KEMची मधली सगळी, हॉस्पिटलमधली, कारण आम्ही डॉक्टर, <clears throat> सगळी KEM मधली सगळी आली. त्यांनी लगेचच मला नेलं, दवाखान्यात नेलं. मग पुन्हा म्हणजे तिथं दवाखानाच होता ना तो KEM hospital, मग तिथं नेलं, झोपवलं. म्हणले होतं असं काही वेळा. आणि मग त्या दिवशी मात्र मला तिथं येऊन मोठे डॉक्टर होते, त्यांनी येऊन मला सांगितलं की म्हणले कधीही यापुढे करू नकोस तू ब्लड डोनेशन. मी लहान तेव्हा, जस्ट पहिल्या दुसऱ्या वर्षाला होते मी काहीतरी कॉलेजच्या. करू नको म्हणले ब्लड डोनेशन, कारण एकतर पेशंटला बघायचं काय तुला बघायचं, तू पण शॉकमध्ये जातेस म्हणले. दोन वेळा झालं, म्हणजे आधी हे झालं होतं का? हो झालं होतं. मग माहीत झालं होतं तर मग का केलंस म्हणले तू. तर म्हटलं मी म्हटलं मला वाटलं मी खाल्लं नव्हतं असं तसं. नाही म्हणले तसं नसतं ते, आता पुन्हा कधीही ब्लड डोनेट करायचं नाही. तर मला आज हा विषय का सुचला, तर एक व्हिडिओ पडला होता आणि आजकाल पंचकर्म करून घ्यायचं हे सगळ्यांच्याकडे, सगळ्यांना असं ते काय म्हणतात ना, लिस्टमध्ये असतं सगळ्यांच्या आयुष्यात एकदा पंचकर्म करून घ्यायचं. लग्न झालं की एकदा पंचकर्म करून घ्यायचं, मूल होण्याच्या आधी, म्हणजे सगळं छान असतं तब्येत, पहिली गोष्ट. वर्ष गुडघे दुखायला लागले करा पंचकर्म, पित्त होतंय करा पंचकर्म. हे कसं झालं की पंचकर्म कुणाला करायचं, कधी करायचं, ते खूप उपयुक्त आहे. सर्व गोष्टी ह्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच केल्या पाहिजेत. तुम्ही पंचकर्म सेंटरमध्ये जाता, तिथं तुमच्या तक्रारी सांगता, ते पंचकर्म सेंटरच असतं, करतात ते तुमचं.
पण ठीक आहे, ते सेफ लेवलवर करत असतात, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. पण तो एक मी व्हिडिओ बघितला तर तिचं काहीतरी तिला काही हार्मोनल इम्बॅलन्स आहे का पित्ता म्हणून ती गेली का पाळीच्या तक्रारी म्हणून गेली, कशासाठी ती गेली, पण तिचं ते रक्तमोक्षण केलं. रक्तमोक्षण करायचं तर जळवा लावायच्या, करणाऱ्यांनी रक्तमोक्षण सिरिंजनी केलं. सिरिंजनी केल्यावर ते भरपूर रक्त निघालं. एक तर आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये आत्ता कसं झालेलं आहे, आफ्टर कोरोना आपण आपल्या सगळ्यांच्याच तब्येतीमध्ये खूप बदल झालेले आहेत. त्यामुळे इतकं सहज आणि सोपं राहिलं नाही आहेत सगळ्या गोष्टी पूर्वी जशा होत्या तशा. काही आपण बऱ्याच औषधोपचार घेतलेले आहेत, त्यावेळेला ट्रीटमेंट घेतलेले आहेत, काय काय बरंच केलेलं आहे आपण तेव्हा कोरोनाशी लढा देताना. तर त्यामुळे पहिल्यासारखी आपली तब्येतच राहिलेली नाही. त्यामुळे इतकं सोपं नाही आहे की तुम्ही पंचकर्म सेंटरमध्ये जाऊन पंचकर्म करून येणं. काही वेळेला पेशंट म्हणतो आम्हाला वमनच द्या, आम्हाला विरेचनच द्या, आम्हाला नस्यच द्या. <laughs> इतकं सोपं नाही आहे ते बरं का. हे पंचकर्म सेंटर आहे, म्हणजे पंचकर्म आहे, हे पंचकर्म चिकित्सा आहे, ते एक मोठं विज्ञान आहे आणि त्यातलं एकच चिकित्सा असं कोणी काही करत नाही. त्याच्या आधी बरीच प्रोसिजर असते. पहिल्यांदा त्याच्यासाठी शरीराची तयारी करून घ्यावी लागते, त्या लेव्हलला शरीर यावं लागतं आणि त्याच्यानंतर कुठलं जे काय तुम्हाला करायचं असतं ते पंचकर्मातलं एखादं कर्म केलेलं असतं. तर मला ते सांगायचं होतं की हे असं होतं बऱ्याच वेळेला. कधी डॉक्टरांची घाई नडते तर कधी पेशंटची घाई नडते. माझ्या आणि एका मैत्रिणीचं असंच झालं, ती सुद्धा पंचकर्म पंचकर्म म्हणून करायला गेली, पंचकर्म करून घेतलं ह्याच सीझनला. मी म्हटलं ह्या सीझनला तुम्ही हे पंच करा, स्नेहन स्वेदन वगैरे हे करताय, हे बघा बाई तुम्हाला कसं होतंय. मी कोणालाही माझ्या क्लिनिकमध्ये आल्याशिवाय मी सल्ला देत नाही, रस्त्यावर असा फोनवर आप्तेष्ट नातेवाईकांना कधीही नाही. मी त्या ठिकाणी फक्त माझी मी वैयक्तिक असते, क्लिनिकमध्ये फक्त मी माझी डॉक्टर असते. मी कुणालाही असे फुकट सल्ले देत नाही. फुकट म्हणजे पैशाने घेऊन असं नव्हे, मी तसे सुद्धा पैसे काही आकारत नसते. क्लिनिकमध्ये सुद्धा माझ्या बरंच हे असं राहू दे राहू दे, कारण सगळ्या आपलीच माणसं. फुकट सल्ला म्हणजे काय माहिती आहे ना, आगाऊपणे दिलेला सल्ला, बिनकामाचा मागितलेला सल्ला. आपल्याला सवय असते ना, कोणीतरी काहीतरी सांगितलं की आपण त्यांना सल्ले देतो बिनकामाचे, त्याला म्हणायचं फुकट सल्ला.
तर <clears throat> असले सल्ले आपण देत असतो, पण देऊ नयेत ते. डॉक्टरनं तर कधीच कुणाला असला सल्ला देऊ नये, कारण एकदा तुम्ही एखादी गोष्टी सल्ला दिली तर ती जबाबदारी पुढची स्वीकारावी लागते आणि तुमच्या क्लिनिकमध्ये ती स्वीकारत असतात त्या पेशंटची जबाबदारी. तुम्ही इतर ठिकाणी तुमच्याशी तो काही पेशंट नसतो, त्यांना आपलं जाता जाता आपलं जसं एखादा गप्पा माराव्यात, चर्चा करावी, चर्चा नाही गप्पा माराव्यात, एखादं जाता जाता बोलावं काहीतरी, तसं ते काहीतरी बोललेलं असतं, आपण काहीतरी सांगतो. मग ते बऱ्याच वेळेला लोक अशी कुठेही त्यांचे आजकाल तर रिपोर्ट प्रत्येकाचे फोनमध्येच असतात, असं दाखवतात, हे बघा हो, याला काय केलं पाहिजे, या डॉक्टरांनी आम्हाला हे दिले. अरे त्या डॉक्टरांच्यावर तुमचं हे नाही आहे काय, विश्वास नाही आहे काय, तुम्ही दुसऱ्याला दाखवताय. आणि दुसऱ्याला जेव्हा दाखवाल ना तेव्हा व्यवस्थित जाऊन दाखवा ना त्यांच्या क्लिनिकमध्ये, कारण क्लिनिकमध्ये त्याचंसुद्धा सगळं असं कॉन्सन्ट्रेशन तिथं असतो. जेव्हा तुम्ही एखाद्या लग्नात वगैरे कार्यक्रमात जाल तेव्हा तोही जरासा मूडमध्ये असतो त्या वेगळ्या, त्यामुळे तुम्ही तिथं कसं दाखवू शकता. तसंच मी माझ्या मैत्रिणीचं सांगत होते, तर तिनं ते स्नेहन स्वेदन घेतलं होतं ह्याच सीझनमध्ये. मला काही ते फारसं पसंत पडलं नव्हतं, पण आम्ही तरी काय बोलणार ना, कारण की जिथं जातात तिथं ते तज्ज्ञच लोक असतात. आणि बरोबर त्याच्यानंतर तिचं ते सगळं दुखणंच ॲग्रिवेट झालं, म्हणजे वाढलं. वाढल्यावरती ते परत गेली तिथं, ते म्हणले नाही नाही दुखणं असं वाढतं आणि मगच कमी होतं. मी कशाला काय बोलू, पण त्याच्यानंतर <laughs> ते दुखणं कमी झालं नाही, वाढत वाढतच गेलं. तात्पुरतं जसं पेन किलर खातो तसं ते शमलं होतं तात्पुरतं, खरं नंतर ते इतकं वाढलं दुखणं. कारण काही वेळेला कसं असतं की सगळ्या गोष्टी फार सिस्टमॅटिक कराव्या लागतात. जेव्हा तिला तुम्ही चिकित्सा ट्रीटमेंट म्हणता तेव्हा ती खूप सिस्टमॅटिक करावी लागते, असं तुम्ही गेलात केलात अशी होऊ शकत नाही. तर सहज मला आता हे बोलता बोलता मला का आठवलं आत्ता, तर ते ब्लड डोनेशनवरनं आठवलं, ते व्हिडिओ पण अचानक आठवला मला एक. तर ते असं हायपोव्हॉल्युमिक शॉक होतो, त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होतो, ब्लड डोनेशन सगळेजण करू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. कारण आता कसं होतं माहिती आहे का, की एकतर तुम्ही मग पूर्णपणे सगळ्या डॉक्टरवरती तुम्ही ब्लेम करता, कारण तुमची त्याच्यात काहीच दोष नसतो त्याच्यामध्ये. आणि डॉक्टरला असं वाटतं की नाही नाही पेशंटने आम्हाला हे सांगितलं नाही, ते सांगितलं नाही, आधी हे सांगितलं नाही, असं मग तो डॉक्टर म्हणतो.
मला फक्त एवढंच म्हणायचं की पंचकर्म चिकित्सा जेव्हा तुम्ही करायला जाता तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरच्या सल्ल्यानेच करायचं, पहिली गोष्ट. आणि ते म्हणजे तुमच्या मनाला आलं म्हणून तुम्ही एखादी गोष्ट डोकं दुखलं गोळी खाल्ली संपलं विषय संपला असा तो प्रकार नाही. ती ट्रीटमेंट आहे, सिस्टमॅटिक आहे, त्याला वेळ द्यावा लागतो, सगळंच द्यावं लागतं. तर सहज बोलता बोलता वाटलं आणि त्याच्यावरूनच मला हाही विषय सुचला ब्लड डोनेशनचा. कोणीतरी असंच मला म्हणजे माझा एक पेशंटच सांगत होता, मॅडम मी आता ब्लड डोनेशन करायला जाणार आहे का, मला पित्ताचा त्रास आहे म्हणून मला सांगितले डॉक्टरांनी की तुम्ही ब्लड डोनेशन एकदा करून बघा. माहीत नाही हे असलं सगळं जर का ते त्यांना सांगायचं असेल डॉक्टरांना की हे रक्तमोक्षण आहे, रक्तमोक्षण केल्यावरती रक्ताच्या आश्रयाने पित्त राहतं, जे त्यातला एक पित्ताचे सुद्धा 5 प्रकार असतात, त्यातला एक पित्त जो असतो तो, त्यामुळे कदाचित ते कमी होईल असं त्यांनी ते सांगितलं असेल. पण ते सुद्धा सांगणाऱ्यांनी पण इतकं इझी इझी सांगू नये आणि विचारणाऱ्यांनी पण जसं काय तुम्ही अँटासिडची एक गोळी खाताय तसं जाऊन करून येऊ नये, कारण की सगळं खूप आता चेंजेस झालेले आहेत आपल्या शरीरामध्ये, वातावरणामध्ये, परिस्थितीमध्ये, सगळीकडे सगळीकडे फार बदल झालेले आहेत. चिकित्सा पद्धतीसुद्धा खूप बदललेल्या आहेत, ॲडव्हान्स झालेल्या आहेत. त्यामुळे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्या खूप जबाबदारीने करायला पाहिजेत. असं इतकं लाईटली घेऊन करून चालणार नाही. साधा ब्लड डोनेशनची मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, इतकं कॉम्प्लिकेटेड झालं माझी केस त्या दिवशी KEMमध्ये की परत त्यांनी मला म्हणले ॲडमिट होता का बघा वगैरे वगैरे वगैरे, असं झालं ते सगळं. तर पेशंटला असा हा हायपोव्हॉल्युमिक शॉक येऊ शकतो. आता हू म्हणून सगळ्यांनी ब्लड डोनेट करू नये, कोणी ब्लड डोनेट करावं ह्यालाही खूप अर्थ आहे. काय म्हणजे खूप असं उठलं सुटलं तुमचं रक्तगट जमतोय म्हणून तुम्ही ब्लड डोनेट करून याल तर असं करू नका. तुमचं वय, वजन, तब्येत सगळ्या गोष्टी त्या विचारात घ्याव्या लागतात. आणि एवढं सगळं करूनसुद्धा काही वेळेला तुमच्या शरीरामध्ये जे रक्ताचं व्हॉल्यूम आहे ते कमी झाल्यामुळं, आकारमान कमी झाल्यामुळं अचानक जेव्हा तुम्ही आडवे असता तोवर बरे असता, उभे असता त्यावेळेला तेवढं ते पंप म्हणजे रक्ताचं प्रमाण झालंय कमी, पंप करावं लागतंय जास्त, मग ते मेंदूला पोचत नाही, मग तुम्ही अंधारी येऊन पडता. मग मेंदूला रक्त पोचलं नाही की तुम्हाला उलटी होते, तुम्हाला माहिती आहे ना.
की मेंदूला रक्त पोचलं नाही की ह्या सगळ्या गोष्टी होतातच. तर हे असं सगळं तसं रिस्की काम आहे आणि इतकं इझिली पण सगळ्या या गोष्टी घेऊ नका की जाऊन रक्तदान करून यायचं. आधी डॉक्टरशी सल्लामसलत करा, केलं तर चालेल का, आणि मग करा. बऱ्याच वेळेला कसं असतं की स्टुडंट लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सहजपणे केल्या जातात, तेव्हा एक वय पण असतं. पण काही वेळेला महिलांच्या मध्ये सुद्धा कसं होतं, नुकतीच समजा तुमची MC झालेली आहे, पिरियड्स झालेले आहेत, थोडासा ब्लड लॉस झालेला आहे आणि त्यानंतर जर का तुम्ही जाऊन लगेच केलं तर तुम्ही तिथं सांगितलं पाहिजे आधी की आत्ता जस्ट माझे झालेले आहेत पिरियड्स, म्हणजे पिरियड्स होऊन 4-5 दिवस झालेले आहेत पण जस्ट झालेले आहेत, हे तिथं सांगितलं पाहिजे. तुमचं BP वगैरे सगळं बघून मग डॉक्टर ठरवतील की काय करायचं ते, की घ्यायचं की नाही तुमचं ब्लड. म्हणजे तुम्ही ब्लड डोनेशन कधी करायचं हे डॉक्टर सांगतील तुम्हाला करायचं की नाही. नाहीतर काय होतं, तुम्ही असं जाता, ब्लड डोनेट करता, ते बाकीचं सगळं राहिलं बाजूला, तुमच्याच जीवाची सगळ्यांना काळजी लागते. आणि सोपं नाही हो इतकं सगळं. ब्लड डोनेशन केल्यानंतर खूप काही कुणाला झालंय सिरियस असं जरी नसलं तरी सिरियस होऊ शकतं, असंही एक आहे, असं होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं काळजी घ्या, विचार करा. कुठलीही चिकित्सा पद्धती अवलंबताना सुद्धा विचार करा, डॉक्टरांशी सल्लामसलत करा आणि मग जा. उगाच आमच्या घराशेजारीच झालंय म्हणून आता जाऊन येतो, करून येतो, जवळच आहे करून येतो. सगळ्याच गोष्टी करताना जरा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. आपल्या शरीराशी खेळ करू नका. सोपं नाही आहे काहीच आजकाल, तर नाहीच नाही.